नमस्कार मित्रांनो, आज आपण जगातील पहिल्या प्रेमकथेबद्दल जाणून घेणार आहोत. कोणत्याही अटी नव्हत्या, बंधने नव्हती, फक्त दृढनिश्चय आणि भक्ती होती. या कथेत सुख आणि दुःख आहे. ही शिव आणि सतीची अमर प्रेमकथा आहे, जी प्रेम, त्याग आणि शेवटी एक नवीन सुरुवात यांनी भरलेली आहे. तर चला, या महान प्रेमकथेचा शोध घेऊया. सतीची कहाणी. ही कथा सृष्टीच्या सुरुवातीच्या काळातील आहे, जेव्हा ब्रह्मदेवाने त्याचे मनापासून जन्मलेले पुत्र निर्माण केले, तेव्हा त्यापैकी एक दक्ष प्रजापती होता. अत्यंत बुद्धिमान तरीही तितकाच अहंकारी. दक्षाला त्याच्या क्षमतेचा, त्याच्या शक्तीचा आणि त्याच्या निर्मात्याच्या वंशातून आलेल्या वंशाचा अभिमान होता. त्याने वर्षानुवर्ष तपश्चर्या केली आणि देवांकडून मुलाला जन्म देण्यासाठी आशीर्वाद मागितले. त्याच्या तपश्चर्येचे फळ मिळाले आणि त्याला एक दिव्य कन्याचा आशीर्वाद मिळाला, जिला आपण आज देवी सती म्हणून ओळखतो. सतीचा जन्म कोणत्याही सामान्य मुलीसारखा झाला नव्हता. तिचे रूप स्वतः शक्तीचा एक भाग होते. असे म्हटले जाते की ती स्वतः आदिशक्तीचा अवतार होती. दक्षाला त्याच्या मुलीचा अभिमान होता, पण त्याच वेळी त्याला आपल्या मुलीचे लग्न एखाद्या महान देवाशी, श्रीमंत राजपुत्राशी किंवा एखाद्या प्रतिष्ठित गृहाशी करण्याची इच्छा होती. त्याला कल्पना नव्हती की त्याच्या मुलीचे हृदय आधीच अशा ठिकाणी वसलेले आहे, जेथे संपत्तीला काहीच किंमत नाही, जिथे त्याग हा एकमेव अलंकार आहे. भगवान शिव. लहानपणापासूनच देवी सतीचा एक विचित्र स्वभाव होता. इतर मुलीप्रमाणे तिला शोभेची आवड नव्हती किंवा राजेशाही जीवनाची भव्यता नव्हती. जेव्हा जेव्हा ती शिवाचा उल्लेख ऐकत असे किंवा ऋषी त्याच्या वैभवाचे वर्णन करत असत, तेव्हा तिचे हृदय खोल भावनेने भरून जात असे. स्मशानभूमीचा रहिवासी शिव हरणाची कातडी घालत असे, राख लावत असे आणि सापांना सजवत असे. सामान्य मुलीसाठी हे भीतीचे कारण ठरले असते, पण सतीसाठी हेच शिव तिच्या हृदयात स्थिरावले होते. हळूहळू हे आकर्षण भक्तीत आणि भक्तीचे प्रेमात रूपांतर झाले. आता सतीचे एकमेव ध्येय शिवाला तिचा पती म्हणून प्राप्त करणे होते. पण हा मार्ग सोपा नव्हता. जेव्हा दक्षाला सतीची इच्छा कळली, तेव्हा तो क्रोधित झाला. तिच्या दृष्टीने शिव फक्त जंगलात भटकणारा योगी होता. तिने सतीला एक योग्य राजेशाही आणि सन्माननीय पती निवडण्यासाठी राजी करण्याचा प्रयत्न केला. पण सतीने आधीच तिचे मन बनवले होते. तिला संपत्ती, वैभव किंवा पदाची गरज नव्हती. तिला त्यागात पूर्ण, शांततेत पूर्ण असलेला परमात्मा हवा होता आणि हे साध्य करण्यासाठी सतीने कठोर तपश्चर्या सुरू केली. डोंगराच्या गुहामध्ये जोरदार वारा आणि पावसात सतीने अन्नही सोडले. ती जमिनीवर उघड्या आकाशाखाली झोपेशिवाय दिवस, आठवडे आणि महिने फक्त शिवाच्या ध्यानात गढून राहिली. देवांनाही आश्चर्य वाटले की एक तरुण मुलगी इतकी कठोर तपश्चर्या कशी सहन करू शकते. आणि जेव्हा तिच्या तपश्चर्येचा अग्नी तिन्ही लोकांवर प्रभाव पाडू लागला, तेव्हा भगवान शिवाने शेवटी तिची भक्ती स्वीकारण्याचा निर्णय घेतला. पण ही कथेच्या उर्वरित भागाची कथा आहे. वडिलांचा अहंकार आणि मुलीच्या समर्पणातील संघर्ष नुकताच सुरू झाला आहे. एकीकडे दक्ष सतीला त्याच्या राजकीय स्वप्नाची पायरी बनवू इच्छितो. दरम्यान सती प्रत्येक श्वासासोबत शिवाचे नाव जपते. हा संघर्ष या प्रेमकथेतील पहिली ठिणगी आहे. एका ठिणगी जी नंतर एक भडकणारी आग बनेल. सती तिच्या तपश्चर्येत मग्न होती. तिचे एकमेव ध्येय शिवाला प्राप्त करणे होते. तिच्या असीम भक्तीने प्रसन्न होऊन शिव प्रगट झाला. शिव हसला आणि क्षणात तो तपस्वी समोर प्रगट झाला. सतीने डोळे उघडताच तिच्यासमोर तेच उभे होते जिच्यासाठी तिने सर्वस्व अर्पण केले होते. शिवाने तिची तपश्चर्या, प्रेम आणि अढळ श्रद्धा पाहिली आणि म्हणाले, "हे देवी, तुझे प्रेम मला भाग पाडते. आज मी तुला माझी पत्नी म्हणून स्वीकारतो." या वचनासह संपूर्ण विश्वात आनंदाची लाट पसरली. देवतांनी फुले वृष्टी केली आणि मग तो शुभ दिवस आला ज्याचे साक्षीदार ब्रह्मा, विष्णू आणि सर्व जग होते. शिव आणि सतीचा दिव्य विवाह. शिव स्वतः कैलासातून बाहेर पडला आणि लग्नाच्या मिरवणुकीचे नेतृत्व करत होता. पण ही सामान्य मिरवणूक नव्हती. भूत, आत्मे, राक्षस, सर्प, सिद्धयोगी, अरसी आणि देव उपस्थित होते. शिवाचे वाहन नंदी होते. त्यांच्या अंगावर राख, त्यांच्या गळ्यातील केसामधून गंगा वाहत होती. त्यांच्या गळ्यात साप होता. हे रूप पाहून सर्व महिला घाबरल्या, पण सतीचा चेहरा अभिमानाने भरून आला. तिला तिच्या शिवाचा अभिमान होता. तो केवळ भव्यतेचा अवतार नव्हता, तर सत्याचा अवतार होता. लग्न समारंभ राजेशाही नव्हता, तर तो दिव्यतेने भरलेला होता. ब्रह्मदेवाने स्वतः मंत्राचा जप केला, विष्णूने वधू दिली आणि सर्व जगाने या मिलनाचे स्वागत केले. हे फक्त दोन लोकांचे मिलन होते. ते आत्म्याचे मिलन नव्हते, तर सृष्टीतील दोन मूलभूत घटकांचे, जीव आणि शक्तीचे होते. पण या भव्य लग्नात एक जागा रिकामी राहिली. सतीचे वडील दक्ष प्रजापती आले नाहीत. त्यांनी कोणताही संदेश पाठवला नाही, आशीर्वाद दिले नाहीत. त्यांच्यासाठी हे लग्न अपमानास्पद होते. त्यांच्या अभिमानाला आव्हान देणारे होते. त्यांच्या मते हे मिलन योग्य नव्हते आणि येथूनच त्या आगीचे बीज सुरू झाले, जे नंतर संपूर्ण यज्ञ जाळून टाकेल. काळ हळूहळू गेला. कैलास पर्वतावर निसर्गाच्या कुशीत शिव आणि सती त्यांचे वैवाहिक जीवन शांततेत आणि आनंदाने जगले. कैलासाच्या गुहा, मंदाकिनी नदी आणि बर्फाळ वारे या सर्वांनी काळ आणि शब्दाच्या पलीकडे असलेल्या एका दिव्य प्रेमाची साक्ष दिली. पण दरम्यान दुसरीकडे काहीतरी वेगळेच घडत होते. राजा दक्षाने सतीचा शिवाशी विवाह अद्याप स्वीकारला नव्हता. प्रत्येक वेळी कोणी शिवाच्या वैभवाची स्तुती करत असे, तेव्हा दक्षाच्या भुवया उंचावत असत. त्याला असे वाटायचे की शिवाने त्याची मुलगी स्वतःच्या गुणांनी नव्हे, तर कपटाने मिळवली आहे. त्याला त्याची शक्ती, त्याची स्थिती, त्याची श्रेष्ठता सिद्ध करायची होती आणि त्या अभिमानाने त्याला एक मोठा यज्ञ आयोजित करण्याची प्रेरणा मिळाली. दक्षाने मोठ्या थाटामाटात आणि दिमाखात यज्ञ आयोजित केला. सर्व देव, ऋषी, सिद्ध आणि विश्वाच्या रक्षकांना आमंत्रणे पाठवण्यात आली. ब्रह्मापासून इंद्रापर्यंत सर्वांना आमंत्रित करण्यात आले होते. पण एक नाव गहाळ होते. महादेव शिवाचे. ही चूक नव्हती. हा दक्षाचा जाणून बुजून घेतलेला निर्णय होता. त्याने शिवाला आमंत्रित केले नाही, कारण त्याच्या अभिमानामुळे तो हे स्वीकारू शकला नाही की त्याच्या मुलीने राज्य नसलेल्या, वस्त्र नेसलेल्या आणि स्मशानात राहणाऱ्या योगीशी लग्न केले आहे. दक्षाला वाटले की शिवाला यज्ञात आमंत्रित करणे त्याच्या सन्मानाचे उल्लंघन होईल. यज्ञाची तयारी सुरू असताना सतीला या घटनेची माहिती मिळाली. कोणीतरी तिला सांगितले, आई, तुझे वडील दक्ष यांनी सर्व देव, ऋषी आणि ज्ञानी पुरुषांना आमंत्रित करून एक भव्य यज्ञ आयोजित केलेला आहे. तो आज संपूर्ण विश्वाचे लक्ष वेधून घेत आहे. हे ऐकून सतीचे हृदय थरथरले. तिचे वडील इतक्या भव्य कार्यक्रमाचे आयोजन करत आहेत यावर तिला विश्वासच बसत नव्हता आणि तरीही तिला कोणतीही माहिती मिळाली नव्हती. काही वेळ ती गप्प राहिली, कदाचित एखाद्या दूताच्या संदेशाच्या आशेने. पण जेव्हा हे स्पष्ट झाले की तिला आणि शिवाला जाणून बुजून वगळण्यात आले आहे, तेव्हा तिच्या आत काहीतरी खंडित झाले. एकीकडे मुलगी म्हणून तिचे कर्तव्य तिला तिच्या वडिलाच्या यज्ञाकडे खेचत गेले, तर दुसरीकडे पत्नी म्हणून तिचे कर्तव्य तिला शिवाच्या प्रतिष्ठेचा आदर करण्यास उद्युक्त करत होते. शेवटी सतीने शिवाला विनंती केली, हे प्रभू, मला त्या यज्ञाला जायचे आहे. कदाचित ही चूक असेल आणि माझे तिथे जाणे व्यत्यय टाळू शकेल. शिवाने सतीकडे खोलवर पाहिले. त्याला माहीत होते की हा बिनबोभाट कार्यक्रम सामान्य यज्ञ नव्हता. तो सतीला शांत आवाजात म्हणाला, माझ्या प्रिये, जिथे आदर नाही तिथे स्वाभिमान बाळगणे निरुपयोगी आहे आणि मला असे वाटत नाही की तू फक्त राग आणि अभिमानाने जळणाऱ्या यज्ञाला जाऊ नये. पण सती अस्वस्थ झाली. तिच्या आत संघर्ष सुरू झाला. तिने पुन्हा वडील आणि पतीमध्ये प्रार्थना केली, प्रभू, मला फक्त एक मुलगी म्हणून तिथे जायचे आहे. मी माझ्या वडिलांशी बोलेन. कदाचित तो बदलेल, कदाचित त्याच्या हृदयातील विष निघून जाईल. यावेळी शिवाने तिला परवानगी दिली. सती कैलासातून निघून गेली. एकटी, कोणताही दूत किंवा सन्मान नसलेली ती एक मुलगी होती, जी तिच्या वडिलांकडून प्रेमाची अपेक्षा करत होती. पण तिला हे माहीत नव्हते की त्या यज्ञात स्वागत नाही, तर अनादर तिची वाट पाहत आहे. जेव्हा सती यज्ञस्थळी आली, तेव्हा ती आशेने भरली. तिला आशा होती की तिच्या मुलीला पाहून तिच्या वडिलांचे डोळे कोमलतेने भरतील, ते स्वागताचे शब्द उच्चारतील. पण जेव्हा ती यज्ञस्थळी प्रवेश केली, तेव्हा शांतता पसरली. स्वागत झाले नाही, आसन देण्यात आले नाही, जणू ती उपस्थितच नव्हती. तिथे बसलेल्या देवतांचे डोळे असहाय्यतेने भरले होते. सतीने तिच्या वडिलांकडे पाहिले आणि हळुवारपणे म्हणाली, बाबा, तुमची मुलगी या पवित्र यज्ञात सहभागी व्हावी असे तुम्हाला वाटत नाही का? दक्षाने थंड हास्य करत उत्तर दिले, मुली, ज्या दिवशी तू त्या नग्न राखेने माखलेल्या स्मशानभूमीच्या भटकंतीला तुझा पती म्हणून निवडलेस, त्याच दिवशी तू माझी मुलगी राहिली नाहीस. दक्षाचा आवाज उंचावत होता आणि त्याचे शब्द शिवांसाठी विषारी बाणासारखे होते. हे ऐकून सतीचा आत्मा थरथर कापला. हा फक्त अपमान नव्हता, हा सर्व सृष्टीचा पाया असलेल्या शिवाच्या रूपाचा अवमान होता. ती उभी राहिली, जमलेल्या लोकांकडे पाहत म्हणाली, तुम्ही सर्वजण धर्माबद्दल, त्यागाबद्दल बोलण्यासाठी येथे आला आहात, पण ज्या शिवाशिवाय कोणतेही यज्ञ करता येत नाही त्याचाच तुम्ही अपमान करता. मग ती पुढे म्हणाली, ज्याला तुम्ही अवघड म्हणता तो काळाचा मृत्यू आहे. ज्याला तुम्ही स्मशानभूमीचा रहिवासी म्हणून हसता तो मृत्यूच्या पलीकडे आहे आणि ज्याला तुम्ही भस्मधारी म्हणता तो राखेने आसक्ती जाळून टाकतो. तिच्या डोळ्यात अश्रू होते, पण तिचा आवाज इतका शक्तिशाली होता की देवही स्तब्ध झाले. अश्रू होते, पण तिचा आवाज खूप शक्तिशाली होता, इतका शक्तिशाली की देवतांनाही आपले डोके टेकवले. सर्व सभा स्तब्ध झाली. कोणीही उत्तर देऊ शकले नाही. पण सतीचे हृदय तुटले. तिने जाहीर केले, ज्या शरीराने आज माझ्या प्रभूचा अपमान केला आहे तो आता या जगाच्या लायक नाही. आणि ती थेट यज्ञात जाण्यासाठी निघाली. तिथे उपस्थित असलेल्या देवतांनी तिला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण सती आता स्त्री राहिली नव्हती. ती स्वतः अग्नी बनली होती. तिने डोळे मिटले, शिवाचे स्मरण केले आणि अग्नीत उडी मारली. तिच्या चेहऱ्यावर भीती नव्हती, तर एक शांतता होती, एक अशी शरणागती जी संपूर्ण यज्ञातला हादरवून टाकत होती. आता या यज्ञात जाण्यापासून एक वादळ येणार होते जे सर्व काही नष्ट करू शकते. तर आता उर्वरित कथा जाणून घेऊया, पण त्यापूर्वी जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया तो लाईक करा आणि हर हर महादेव अशी कमेंट लिहा. कैलासावर शांतता होती, पण ती शांती वादळापूर्वीची होती. जेव्हा भगवान शिव यांना कळले की त्यांची पत्नी अग्नीला शरण गेली आहे, तेव्हा त्यांच्या हृदयात एक वादळ निर्माण झाले.
त्यांच्या डोळ्यात वेदना, मनात शून्यता आणि आत्म्यात अग्नी. हा शिव होता, ज्याच्या क्रोधाला सर्वनाश म्हणतात. शिव त्याच्या ध्यानातून उठला. त्याचे जड झालेले केस तरंगले, त्याचे डोळे रक्ताळले आणि संपूर्ण विश्व थरथरले. मग त्याने त्याचे जड झालेले केस दोन्ही हातांनी धरले आणि पृथ्वीवर फेकले. त्या क्षणी पृथ्वी फाटली आणि त्या क्रोधाच्या ज्वालामधून एक रूप उदयास आले, भयंकर, तेजस्वी आणि अजिंक्य, वीरभद्र. वीरभद्र हा काही सामान्य योद्धा नव्हता. तो शिवाच्या भयंकर रूपांचा एक भाग होता. त्याचे शरीर अग्निसारखे दिव्य होते. त्याच्या डोळ्यात सुडांच्या ज्वाला, हातात तलवार. त्याचे केवळ स्वरूप विश्वाचे संतुलन हलवत होते. वीरभद्र प्रचंड वेगाने दक्षाच्या यज्ञाकडे सरकला. तो ज्या दिशेने गेला त्या दिशेने पृथ्वी थरथरली, आकाश हालले आणि देवाचे हृदय थरथरले. वीरभद्र यज्ञस्थळी पोहोचताच आकाश काळे झाले आणि वीरभद्र प्रगट झाला. त्याच्या केवळ उपस्थितीने यज्ञाच्या ज्वाला पेटल्या. तो अविचलपणे पुढे गेला. प्रथम त्याने यज्ञाची वेदी उद्ध्वस्त केली. नंतर त्याने वेद पठण करणाऱ्या ब्राह्मणांना दूर केले. त्याच्या डोळ्यात फक्त एकच ध्येय होते, दक्ष. वीरभद्रासमोर कोणीही टिकू शकत नव्हते. तो एकटा होता, पण अजिंक्य होता. प्रत्येक आघात शिवाचा शाप देत होता. प्रत्येक गर्जना सतीच्या विलापाचे प्रतिध्वनी करत होती. शेवटी तो दक्षासमोर पोहोचला. दक्ष अजूनही त्याच्या अभिमानात बुडालेला होता. तो ओरडला, "मी यज्ञ करतो, मला कोणीही स्पर्श करू शकत नाही." वीरभद्राने त्याच्या डोळ्यात पाहिले आणि म्हणाला, "तू पिता म्हणवून घेण्याच्या लायक नाहीस. आज मी तुला त्याच अग्नीत जाळून टाकीन, ज्यामध्ये तू धर्माची थट्टा केली होती." एकाच प्रहाराने वीरभद्राने आपल्या तलवारीने दक्षाचे डोके कापले. संपूर्ण सभेत शांतता पसरली. देव स्तब्ध झाले. यज्ञ अग्नी विझला आणि पृथ्वीवर फक्त राख उरली. अहंकार, अनिती आणि अनादराचे अंतिम परिणाम दर्शवणारी राख. वीरभद्राने शिवाची आज्ञा पूर्ण केली होती, पण कथा इथे संपत नाही. आता तो क्षण येईल जेव्हा शिव स्वतः यज्ञस्थळी पोहोचतील, सतीचा मृतदेह उचलतील आणि विश्वाचे संतुलन ढळेल. महादेव यज्ञस्थळी पोहोचले तेव्हा त्यांना सतीचा जळालेला मृतदेह दिसला. ते दृश्य असे होते की त्यामुळे काळ, मृत्यू देखील अश्रूंनी भरला. शिवाने थरथरत्या हातांनी सतीला हळुवारपणे आपल्या बाहूमध्ये उचलले. त्यांच्या डोळ्यात अश्रू आले आणि मग ते निघून गेले. सतीचा मृतदेह आपल्या मांडीवर घेऊन शिव संपूर्ण विश्वात शोक करत फिरला. संपूर्ण विश्वाला भयभीत केले. विश्व असंतुलित होऊ लागले. देव घाबरले. जर शिव असेच शोक करत राहिले तर सृष्टीचे संतुलन बिघडेल, एक आपत्ती येईल. मग सर्व देव भगवान विष्णूकडे गेले आणि विश्वाचे रक्षण करण्यासाठी प्रार्थना केली. विष्णूने त्यांचे सुदर्शन चक्र फिरवले. ते हलताच त्याने सतीच्या शरीराचे तुकडे केले. शिव क्षणभर थांबला, पण प्रतिकार केला नाही. हे सृष्टीसाठी आवश्यक होते. सतीच्या शरीराचे अवयव जिथे जिथे पडले तेथे तेथे दैवी ऊर्जा पसरली. पृथ्वीवरील ती ठिकाणे शक्तीने भरलेली होती आणि शक्तिपीठे निर्माण झाली. ही काही सामान्य ठिकाणे नव्हती. शिव आणि सती यांच्यातील शाश्वत प्रेमाचे ते साक्षीदार होते. ही अशी ठिकाणे होती जिथे स्त्रीत्व, शक्ती, प्रेम, त्याग आणि भक्ती हे सर्व एकत्र आले. सतीचे डोळे काही विशिष्ट ठिकाणी पडले. कुठेतरी तिचे हृदय, कुठेतरी तिचे केस, कुठेतरी तिचे पाय. प्रत्येक ठिकाण एक केंद्र बनले. माता शक्तीची पूजा प्रत्येक स्वरूपात केली जात असे. कधी कधी दुर्गा, कधी भैरवी, कधी भवानी. ही ती ठिकाणे आहेत जी आज आपण कामाख्या, वैष्णव, ज्वाला, हिलज आणि तारापीठ अशा नावांनी ओळखतो. अशा प्रकारे सतीच्या वियोगातून जन्मलेली ही शक्तिपीठे केवळ देवीचे भाग नाहीत, ती त्या प्रेमाचे प्रतीक देखील आहेत. शक्तिपीठ हे केवळ देवीचा एक भाग नाही, ते आत्म्याला आत्म्याशी जोडणाऱ्या प्रेमाचे शाश्वत अस्तित्व आहे. शिव अखेर हिमालयात परतले, पण आता तो ध्यानात पडला. तो वर्षानुवर्ष दगडासारखा बसला, समाधीत बुडून. शब्द नव्हते, हालचाल नव्हती, भावना नव्हती, फक्त शांतता आणि सतीची आठवण.
काळ पुढे सरकतो, युगे बदलतात, पण काही कथा काळाच्या सीमा ओलांडतात आणि सतीची कथा त्यापैकी एक आहे. अग्नीने शुद्ध झालेले प्रेम, प्रेमाचे नृत्य बनलेले वेगळेपण, तो अपूर्ण प्रवास पूर्ण करायचा होता. पण ही कथा इथे संपत नाही. प्रेमाचा प्रवास इथेच थांबणार नव्हता. जिथे अग्नीने प्रेमाचा रंग प्रगट केला होता, तेथून एक नवीन कथेचा संदेश येणार होता. सतीच्या बलिदानाने पेटलेले प्रेम पार्वतीच्या रूपात पुन्हा फुलणार होते. हा शेवट नाही, ही सुरुवात आहे. एक अमर, न ऐकलेल्या आणि अद्वितीय प्रेमकथेची सुरुवात. ही शिव आणि पार्वतीची सुरुवात आहे. ही एका नव्या युगाची सुरुवात आहे. शिव व पार्वतीची हृदयस्पर्शी कथा पुढच्या भागात पाहूया. हा व्हिडिओ तयार करताना, बोलताना माझ्याकडून काही चूक झालेली असेल तर मी आपली सर्वांची माफी मागतो. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये हर हर महादेव लिहा आणि असाच तुमचा प्रतिसाद राहू द्या. धन्यवाद. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.